मानवजातीच्या अस्तित्वाचा पाया जर आरोग्य असेल तर तो पाया जपण्यासाठी सर्वाधिक उपयोगी ठरलेली क्रांती म्हणजे प्रतिजैविके, म्हणजेच antibiotics. ज्या काळी एक सामान्य जखम, खोकला किंवा ताप माणसाचा जीव घेऊ शकत होता, त्या काळी प्रतिजैविकांच्या शोधाने विज्ञानाने मानवाला मृत्यूच्या दारातून परत आणले. पण आज याच जीवनदायी औषधांच्या अयोग्य वापरामुळे एक भयावह संकट उभे राहिले आहे. प्रतिजैविक प्रतिरोध म्हणजेच अँटीमायक्रोबायल रेझिस्टन्स या गंभीर समस्येबाबत जनजागृती करण्यासाठी दरवर्षी साजरा केला जाणारा जागतिक प्रतिजैविके जागरूकता सप्ताह म्हणजे आरोग्यविषयक जागृतीचा एक अत्यंत आवश्यक आणि महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज जागतिक प्रतिजैविके जागरूकता सप्ताहानिमित्त आपण प्रतिजैविकांच्या महत्त्वाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जागतिक प्रतिजैविके जागरूकता सप्ताह म्हणजेच WorldAntimicrobialAwarenessWeek WAAW दरवर्षी 13 नोव्हेंबर ते 19 नोव्हेंबर या कालावधीत जगभर साजरा केला जातो. हा उपक्रम जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच WHOने 2015 साली सुरू केला. या सप्ताहाचा प्रमुख हेतू म्हणजे सर्वसामान्य लोक, वैद्यकीय क्षेत्रातील व्यक्ती, पशुवैद्य, औषध उत्पादक आणि धोरणकर्ते सर्वांना प्रतिजैविकांच्या योग्य वापराबद्दल आणि चुकीच्या वापरामुळे उद्भवणाऱ्या धोक्यांबद्दल सजग करणे. प्रतिजैविकांचा विचारपूर्वक वापर करा आणि भविष्य वाचवा, हा या सप्ताहाचा सारगर्भित संदेश आहे. प्रतिजैविके म्हणजे अशा औषधांचा समूह जे जीवाणूजन्य संसर्गांवर प्रभावीपणे मात करतात. उदाहरणार्थ न्यूमोनिया, क्षयरोग, मूत्रमार्गाचा संसर्ग किंवा त्वचेचे संक्रमण यांसारख्या आजारांवर प्रतिजैविके जीवनरक्षक ठरतात. पण या औषधांचा विनाकारण, अपुरा किंवा अतिरेक वापर झाला तर शरीरातील सूक्ष्मजीव त्यांच्या विरोधात प्रतिकारक बनतात आणि तेव्हा साध्या संसर्गावरही औषधांचा परिणाम होत नाही. हाच प्रकार प्रतिजैविक प्रतिरोध म्हणून ओळखला जातो, जो आज जगासमोर एक अदृश्य महामारी बनून उभा आहे. प्रतिजैविके योग्य पद्धतीने वापरल्यास ती आरोग्य संवर्धनाची कवच ठरतात. गंभीर आजारांत जीव वाचवण्याचे सामर्थ्य त्यांच्यात आहे. अनेक शस्त्रक्रियांच्या यशस्वीतेचे गुपितही प्रतिजैविकांमध्येच दडलेले आहे. नवजात शिशूंमधील संसर्ग, वृद्धांमधील फुफ्फुस रोग आणि लहान मुलांमधील कान घशाचे आजार यांमध्ये ती अमृतासमान ठरतात. परंतु याच औषधांचा अतिरेक, जसे की सर्दी खोकल्यावर स्वतःहून औषधे घेणे, डॉक्टरांचा सल्ला न घेता उपचार करणे, औषधांचा कोर्स पूर्ण न करणे किंवा पशुखाद्यात त्यांचा वापर करणे हे गंभीर दुष्परिणाम निर्माण करते. चुकीच्या सवयींमुळे आज अनेक प्रतिजैविके निष्प्रभ होत चाललेली आहे.
पेनिसिलिन, ॲम्पिसिलिन, सेफ्ट्रियाक्सोन यांसारख्या औषधांवर अनेक जीवाणूंनी प्रतिकारकता विकसित केलेली आहे. परिणामी सामान्य संसर्ग उपचारणे अधिक कठीण बनले आहेत. रुग्णालयात दाखल होण्याचा कालावधी वाढतो, उपचारांचा खर्च वाढतो आणि मृत्यूदरही झपाट्याने वाढतो. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार 2050 पर्यंत जर या समस्येकडे दुर्लक्ष केले तर प्रतिजैविक प्रतिरोधामुळे दरवर्षी 1 कोटी लोक मृत्युमुखी पडू शकतात. हा आकडा कर्करोगासारख्या आजारांपेक्षाही अधिक आहे. या गंभीर पार्श्वभूमीवर जागतिक प्रतिजैविके जागरूकता सप्ताह ही केवळ आरोग्य मोहीम नसून मानवजातीस दिलेला एक जागरूकतेचा इशारा आहे. या आठवड्यात विविध आरोग्य संस्था, रुग्णालये, शैक्षणिक संस्था आणि शासन या विषयावर व्याख्याने, जनजागृती मोहिमा, शालेय कार्यक्रम आणि चर्चासत्रे आयोजित करतात. प्रतिजैविके वापरताना काही मूलभूत नियम पाळणे आवश्यक आहे, जसे की डॉक्टरांचा सल्ला घेऊनच औषधे घेणे, औषधांचा पूर्ण कोर्स करणे, शिल्लक गोळ्या इतरांना देऊ नये, तसेच प्राण्यांमध्ये व शेतीत यांचा अविचाराने वापर टाळावा. स्वच्छता राखणे, लसीकरण करून घेणे आणि संसर्गजन्य रोगांपासून बचावासाठी सावधगिरी बाळगणे या गोष्टी प्रतिजैविकांवरील अवलंबित्व कमी करण्यास मदत करतात. आजच्या तंत्रज्ञान प्रधान काळात औषधांवर अवलंबित्व ही माणसाची नवी सवय झाली आहे, परंतु प्रत्येक औषधामागे विज्ञानाचं मर्म आणि जबाबदारीची शिस्त दडलेली असते. प्रतिजैविके ही वैद्यकशास्त्राची देणगी आहे. तिचा अतिरेक हा नाशाचा मार्ग ठरतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने या औषधांचा वापर करताना सजग राहणे, वैद्यकीय सल्ल्याशिवाय उपचार न घेणे आणि समाजात जागरूकता पसरविणे हे आपले कर्तव्य आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.